माझ्या गावाकडं माझ्या गावाकडं गोठ्यामध्ये गाईला कालवड जन्माला येते आई, तेव्हा माझ्या घरात आनंद होतो. म्हशीला पारडी जन्माला येते तेव्हा माझ्या घरात आनंद होतो. शेळीला पाड जन्माला येते ना, तेव्हा माझ्या घरात आनंद होतो. मग मुलगी झाल्यावर माझ्या घरात का आनंद होत नाही रे? मुलीच्या जन्माला काहीच महत्व नाही का? दादांनो, संख्या खूप कमी आहे. विशेषतः हा कार्यक्रम आज महिलांसाठी होता म्हणून कदाचित संख्या कमी असेल, पण तुम्हाला एक सांगते, तरुण मित्रमंडळ खूप जास्त दिसतंय. एक सांगते दादांनो, आपल्या आई वडिलांना जीव लावा. महाभारतातला एक दृष्टांत सांगते. महाभारतात कुरुक्षेत्रावर युद्धाच्या आरंभी दुर्योधन भगवान श्री कृष्णांकडे मदत मागायला गेला. त्यावेळी भगवान श्री कृष्ण झोपले होते. दुर्योधन भगवान श्री कृष्णांच्या जाऊन पायथ्याशी थांबला, कारण ज्यावेळी भगवान श्री कृष्णांची झोप होईल ना, त्यावेळी त्यांनी सगळ्यात आधी मला पाहावं, आणि म्हणून दुर्योधन भगवान श्री कृष्णांच्या पायथ्याशी जाऊन थांबला. अर्जुनही आला. अर्जुनही भगवान श्री कृष्णांच्या डोक्याजवळ थांबला, कारण अगोदरच दुर्योधन भगवान श्री कृष्णांच्या पायथ्याशी थांबला होता. भगवान श्री कृष्णांची झोप झाली आणि भगवान श्री कृष्णांनी डोळे उघडले. समोर पाहताय तर दुर्योधन दिसला. अरे दुर्योधना, काय काम काढलं, आज कसं काय येणं केलं? त्यावेळी दुर्योधन म्हणाला, भगवान श्री कृष्ण, उद्या कुरुक्षेत्रावर युद्धाला सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी मला तुमची मदत हवी आहे. भगवान श्री कृष्ण म्हणाले, अरे दुर्योधना, मी ब्याण्णव वर्षाचा वयोवृद्ध माणूस आणि तसंही मी शस्त्र हातात न घेण्याची प्रतिज्ञा केली आहे. निधारी शस्त्रधारी मी मी तुला काय मदत करणार? दुर्योधन म्हणाला, भगवान श्री कृष्ण, काहीतरी तर मदत करावीच लागेल. भगवान श्री कृष्ण म्हणाले, दुर्योधना, हे बघ, माझ्याकडे माझी नारायणी सेना आहे, तुला हवी असेल तर तू ती घेऊन जाऊ शकतोस. आता तू ठरव, तुला मी हवाय की माझी नारायणी सेना हवी? दुर्योधनानं फार विचार केला, अरे ब्याण्णव वर्षाचे वयोवृद्ध भगवान श्री कृष्ण घेऊन जाऊन मी मला युद्धामध्ये काय मदत करणार? त्यापेक्षा मी जर भगवान श्री कृष्णांची सहस्र नारायणी सेना नेली तर निदान मला युद्धामध्ये मदत तरी होईल. आणि दुर्योधनानं भगवान श्री कृष्णांकडे आपली सहस्र नारायणी सेना मागितली आणि भगवान श्री कृष्णांनी नारायणी सेना दुर्योधनाला देऊन टाकली.
आणि इतक्यात बिछाण्यावरून खाली उतरणार तेच आपल्या डोक्याशी असणारे अर्जुन दिसले. अरे अर्जुना, तू कधी आलास? काय हवंय तुला? अर्जुन म्हणाला, भगवान श्री कृष्ण, उद्या कुरुक्षेत्रावर युद्धाला सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी मला तुमची मदत हवी आहे. भगवान श्री कृष्ण म्हणाले, अरे अर्जुना, तू आधी का नाही सांगितलंस? मी अर्धी नारायणी मी आत्ताच माझी सहस्र नारायणी सेना दुर्योधनाला देऊन टाकली. जर तू आधी म्हणाला असतास तर मी अर्धी नारायणी सेना तुला दिली असती आणि अर्धी नारायणी सेना दुर्योधनाला दिली असती. अर्जुन म्हणाला, भगवान श्री कृष्ण, मला तुमची नारायणी सेना नकोय, मला तुम्ही हवे आहात, तुम्ही. भगवान श्री कृष्ण म्हणाले, काय वेडा झालास काय? ब्याण्णव वर्षाचा वयोवृद्ध माणूस मी, आणि तसंही शस्त्र हातात न घेण्याची मी प्रतिज्ञा केली आहे. मी नारी शस्त्रधारी, मी मी तुला काय मदत करणार? अर्जुन म्हणाला, भगवान श्री कृष्ण, मला तुमची मदत नकोय, मला फक्त तुमची साथ हवी आहे, फक्त तुमची साथ. आणि भगवान श्री कृष्णांनी अर्जुनाचं हे इच्छा पूर्ण केली आणि महाभारतात युद्धामध्ये कुरुक्षेत्रावर अर्जुनाचे सारथी बनून राहिले. दादांनो, तुम्हालाही माहितीये, सहस्र नारायणी सेना घेऊन जाणारा दुर्योधन युद्धात यशस्वी झाला की ब्याण्णव वर्षाचे वयोवृद्ध भगवान श्रीकृष्ण घेऊन जाणारा अर्जुन यशस्वी झाला. ताई, अर्थात अर्जुन यशस्वी झाला, अर्जुन यशस्वी झाला. मी वारंवार सांगेन, ज्या घरात वयोवृद्ध व्यक्ती आहे ना, त्या घराचा कधीही कुणीही पराभव करू शकत नाही, मुळीच नाही. आयुष्याच्या समृद्ध अनुभवांच्या शिदोरीचा वारसा पुढच्या पिढीला मिळत असतो, मार्गदर्शन मिळत असते, संस्काराचे सातत्य मिळत असते. मी तर म्हणेल की प्रत्येक घरात वयोवृद्ध व्यक्ती ही असलीच पाहिजे. ते भगवान श्री कृष्णांचे साक्षात रूप असते. आपल्या मुलांना संस्कार तिथून घडतात. आता अडचण नेमकी अशी आहे, आमचे आई वडील दोघेही कामाला जातात, मुलांकडे लक्ष द्यायलाही त्यांना वेळ नसतो. अशा वेळी अशा वेळी आजी बाबा नावाचं विद्यापीठ हे प्रत्येक घरात असायलाच हवं, प्रत्येक घरात असायला हवं.